नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. आम्ही दत्ताभाऊ छेडदारच्या मळ्यामध्ये मागच्या वेळेस आलतो, त्यावेळेस झाडांची फूट नव्हती झालेली किंवा पाऊस झालेला होता आणि त्याच्यानंतर आज परत योग आला त्यांच्या बागेमध्ये येण्याचा. तर काही खतं औषधं आम्ही त्यांना डोस जे दिले ते तर त्या हिशोबाने आम्हाला तर व्यवस्थित वाटतं. पण हे सगळ्या गोष्टी कसं काय तर त्यांच्याकडून विचारून घेऊ आपण, कारण मागची पोझिशन आणि आजची पोझिशनमध्ये काय बदल झालेला आहे. दत्ताभाऊ, मागची पोझिशन आणि आजची पोझिशनमध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
नाही, मागची पोझिशन असं वाटत नव्हतं पावसामुळं बाग व्यवस्थित फुटतील बुवा.
हम्म. हम्म.
पण तुम्ही ज्यावेळेस येऊन गेले, तुम्ही ज्यावेळेस सांगितलं का बुवा हे असे असे फवारणी करा बुवा, आणि त्यानुसार आम्ही फवारणी आणि पाण्याचं नियोजन केल्यामुळं तर आता अशी परिस्थिती आहे बुवा, बाग जरा चांगल्या प्रकारे फुटल्याला वाटतोय.
हम्म. हम्म. आणि जे पाणी व्यवस्थापन होतं, पहिलं पाणी आपलं कसं होतं आणि आजचं पाणी कसं देतो आपण?
अशी हां, नाही, पहिलं पाणी आम्ही थोडंसं म्हणजे जास्त सोडित होतो आणि आताचं कसं झालेलं आहे, तुम्ही सांगितल्या पद्धतीने ठिबक पद्धत आणि खताचं बी व्यवस्थित आणि फडक्याच्या पद्धतीनंच पाणी दिलेलं आहे आतापर्यंत.
हम्म. जे झाडाची क्वालिटी आपली, तर पहिली क्वालिटी आणि आजची क्वालिटी हा.
ते बदल क्वालिटीत बदल झालेला आहे, चांगल्या प्रकारे बदल झालेला आहे. आणि आम्हाला तरी म्हणजे असं वाटत नव्हतं या वर्षीची अपेक्षा, पण अपेक्षेपेक्षा जास्त फुटलेली आहे आणि झाडाचं पण फरक झालेला आहे.
हम्म. आता यावर्षी अवकाळी पाऊस झाले 2-3, तर त्या हिशोबाने काय झालं का बऱ्याच शेतकऱ्यांना भरपूर प्रॉब्लेम आलेले आहेत, म्हणजे कोणाची फूट कमी झाली.
हो, आलेले आहे ना. नाही म्हणजे आम्हालाच वाटलं होतं बुवा यंदा चालू वर्षी आमची पण समजा शक्यता कमीच होती.
हा. हम्म, हम्म.
म्हणजे ज्यावेळेस झाडं ताणावर होते, ताण काही न येताच औषध तुम्ही सांगितलेल्या औषधाप्रमाणेच आम्ही म्हणजे थोडक्यात कृषी गाथाचंच नियोजन म्हणायचं बुवा असं.
हम्म. हा. म्हणजे आता बऱ्याचशा ठिकाणी काय झालेलं आहे की असं झालं की जो अवकाळी पाऊस झाला त्याच्यानंतर झाडं ताणावर येण्याची प्रक्रिया किंवा मग कोणाचे झाडं लीक झालेली आहेत तर कोणाच्या झाडावर फुलाची संख्या कमी आहे. पण दत्ताभाऊजी बागेमध्ये पाहिलं ना तर पूर्ण झाडं एकदम फुलांनी लदबदून गेलेले आहेत. तर दत्ताभाऊंचं आम्ही थोडंसं येऊन मार्गदर्शन केलं. सगळी मेहनत दत्ताभाऊची याच्या मागं खरं पाहिलं तर, कारण आपण जरी सांगितलं तरी ते करण्याला कृतीत आणण्याला जास्त महत्त्व असतं. त्यांची मेहनत, त्यांचा खर्च, सगळ्या गोष्टी त्यांच्या आहे. फक्त आम्ही सांगून गेलो आणि त्यांच्याच एक कष्टाला यश आल्यासारखं, म्हणजे एकदम बाग आज फुलावस्थेमध्ये आणि एकदम जबरदस्त बाग फुटलेली. तर दत्ताभाऊ, तुम्ही समाधानी आहेत का असं?
नाही नाही, भरपूर समाधान. याच्यातच एवढा रिझल्ट आहे, आणखीन तर पुढं व्हायचंच ना, आणखीन फवारणी होणारच आहे.
हा, बरं.
आता तुमच्या नियोजनानुसार समजा बुवा तुम्ही जे काय सांगता त्या औषधाप्रमाणे फवारणी याच्यात भरपूर झालेली आहे आणि एवढा नकोय वाजूपेक्षा जास्तच फुटला समजा बा. चालू वर्षी एवढी अपेक्षा नव्हती फुटण्याची, पण तुमच्या नियोजनामुळं तो व्यवस्थितरित्या फुटलेला आहे.
हम्म, हम्म, हम्म. धन्यवाद दत्ताभाऊ वेळात वेळ दिल्याबद्दल. आणि मित्रांनो, जर काही तुम्हाला अजून समस्या येत असतील बागेच्या विषयी, समजा मोसंबी बागा फुटण्याविषयी असो किंवा खत व्यवस्थापन फवारणीच्या विषयी समजा काही अडचण जर असल्या तर तुम्ही आम्हाला या नंबरवरती कॉल करू शकता. परंतु जर मोसंबी बागेचं व्यवस्थापन व्यवस्थित केलं, स्वतःचे कष्ट महत्त्वाचे आहेत, कारण सांगणारा येऊन सांगून जातो, पण प्रत्येक
हा, पण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण ते समजा अंमलात आणणं हे पण महत्वाचं आहे.
प्रयत्न करणं, हा हा, प्रयत्न करणं बरोबर आहे, बरोबर.
नुसतं ऐकून बी हा, नुसतं ऐकून पण नाही,
ऐकून नाही चालत नुसतं आपण हे करू ते करू याच्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे हा शेतकऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टी कृतीत आणणं.
ते जास्त महत्वाचं आहे आपण पण प्रयत्न करणं.
आणि प्रत्येक गोष्ट प्रत्येक जण येऊन सांगत असतो, पण शेतकऱ्यांना सुद्धा प्रश्न तोच पडतो की कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही.
आणि हेच पण नाही, हे तरी मोठेले, पण याच्यापेक्षा रोपटे पण चांगले फुटलेले. हा, रोपटेचे पण, हा हो, रोपटे पण चांगले.
हा, रोपड्या झाडांची मुख्य समस्या, बरोबर आहे, रोपड्या झाडांची मुख्य समस्या सगळ्यांना.
आता आपण ते पाहूत ना, रोपटे पण दाखवतो तुम्हाला, चांगले फुटलेले.
बर बर बर, चालन चालन. दत्तभाऊ, वेळात वेळ दिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.